मोलगीवासियांनी घेतला अनोख्या भव्य आनंद मेळाव्याचा अनुभव. अक्कलकुवा तालुक्यातील मोलगी येथील मुळबीज शैक्षणिक संस्था संचलित अल्फाबेट इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये बालगोपालांकडून परिसरातील विद्यार्थी व पालकांसाठी खुल्या भव्य आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्याचे उद्घाटन मोलगी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पावरा यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी प्रमुख म्हणून मोलगीच्या ग्रामीण रुग्णालयाचे समुपदेशक मधुकर वसावे तर अध्यक्षस्थानी शाळेचे प्रिन्सिपल गोटुसिंग वळवी हे होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते आदिवासी कुलदैवत याहामोगी मातेच्या प्रतिमा पूजनाने झाली. विद्यार्थ्यांच्या अंगी बालपणापासूनच विविध प्रकारचे अनुभव प्राप्त होऊन सर्वांगीण विकास व्हावा हा उद्देश लक्षात घेऊन या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची प्रस्तावना उपमुख्याध्यापक ईश्वर वसावे यांनी केली. तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पावरा यांनी उपस्थितांना महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष गोटुसिंग वळवी यांनी आनंद मेळाव्याचे महत्त्व सोप्या भाषेत पटवून दिले. त्यानंतर उद्घाटकांच्या हस्ते फीत कापून मेळाव्यास सुरुवात झाली. या मेळाव्यात घरी तयार केलेले विविध प्रकारचे खाद्यपदार्थ, खेळ, फळे व मनोरंजनाचे एकूण 80 स्टॉल लावण्यात आले. ग्रामीण भागातील हा मेळावा मोलगीवासियांसाठी एक अद्भुत अनुभव होता. यावेळी लहान बालकांपासून ज्येष्ठापर्यंत सर्वांनी आनंद घेत व स्टॉलधारक व आयोजकांचे भरभरून कौतुक केले. या कार्यक्रमासाठी संस्थेच्या उपाध्यक्षा सुनंदा वळवी, प्राध्यापक Ravindra Wankhede, doctor Ravindra Vasave, doctor Saysingh Vasave, advocate Amarsingh Vasave, police constable Pravin Mali, police constable Anil Nagargoje, Dilwarsingh Padvi, Soham Padvi, Narsing Valvi, Vasudev Borde, Pawan Patil, Deepak Vasave, Anil Tadvi, Jayesh Chavan, Rajnikant Pawar, advocate Dinesh Vasave, Kalusingh Vasave, Dilip Vasave विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन शिक्षिका लीला पाडवी यांनी केले तर आभार मनीषा वसावे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गुलाबसिंग तडवी, रमेश पाडवी, मथुरा वसावे, प्राची पाडवी व सरिता पाडवी यांची मेहनत घेतली. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.